हात तोंड बांधून ज्योतिबा डोंगर येथे टाकलेल्या मृतदेहाचे आरोपी कर्नाटकातून गजाआड. ज्योतिबा डोंगर येथे आणून टाकलेल्या अनोळखीचा व्यक्तीचा झालेला खून अनैतिक संबंधातून पोलिसांनी कर्नाटकातून दोघांना ताब्यात घेतले. स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाची कौतुकास्पद कारवाई. कोल्हापूर ज्योतिबा डोंगर येथील यमाई मंदिर ते गिरोली परिसरात अनोळखी व्यक्तीचा हात तोंड बांधलेल्या स्थितीत मृतदेह आढळला होता. त्याची ओळख पटविण्यात स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाला यश आले असून आप्पासो शंकर बोरगावे वय पंचेचाळीस, राहणार मोळे, तालुका कागवाड, जिल्हा बेळगाव असे खून झालेल्या व्यक्तीचे नाव असून याचा खून केल्याप्रकरणी गौडप्पा आनंद शिंदे वय तेहत्तीस, राहणार कात्राळ, तालुका कागवाड, जिल्हा बेळगाव व राजू भीमाप्पा हुलागटी वय एक्केचाळीस, राहणार देसाईवाडी, तालुका अथणी, जिल्हा बेळगाव या दोघांना ताब्यात घेऊन अटक केली. शनिवार दिनांक दिनांक एप्रिल एकोणीस रोजी अनोळखी व्यक्तीचा कुणीतरी त्याचा गळा दाबून खून केल्याची घटना ज्योतिबा डोंगर येथे यमाई मंदिर परिसरात घडली होती. याबाबत कोडोली पोलीस ठाण्यात नोंद झाली होती. घटनास्थळी मृत व्यक्तीची ओळख पटविण्यात कोणताही पुरावा नसताना त्याची ओळख पटविणे पोलिसांच्या समोर कठीण काम होते. या घटनेचे गांभीर्य ओळखून वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना अनोळखी मयताचा शोध घेऊन आरोपींना तात्काळ अटक करण्याच्या सूचना दिल्या. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांना बेपत्ता व्यक्तीचा शोध, सीसीटीव्ही फुटेजद्वारे तपास आणि तांत्रिक माहिती घेऊन तपास करण्यासाठी असे तीन तपास पथके तयार करून बेपत्ता व्यक्तीचा शोध घेण्यासाठी नेमलेल्या तपास पथकाने कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे आणि कर्नाटक येथे जाऊन कुणी बेपत्ता व्यक्ती आहे का याचा शोध घेत माहिती घेत होते. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, पोलीस अंमलदार हिंदूराव केसरे, सुरेश पाटील, रोहित मर्दाने, राजू कांबळे, रुपेश माने यांच्या पथकाने कोल्हापूर जिल्ह्यातील एकशे वीस ते एकशे तीस सीसीटीव्ही फुटेजची पाहणी केली असता सदर गुन्ह्यातील मृतदेह हा एका ओमनी गाडीतून ज्योतिबा डोंगर येथे आणल्याचे निदर्शनास आले. सदर गाडीचा सीसीटीव्ही फुटेजद्वारा शोध घेत असताना जयसिंगपूर येथे ओमनी गाडीचा क्रमांक मिळून आला. सदरची ओमनी कार अथणी येथील राजू हुलागटी याच्या मालकीची असल्याची माहिती मिळाली असता स्थानिक गुन्हे अन्वेषणचे तपास पथक तात्काळ अथणी या ठिकाणी जाऊन ओमनी कारचा मालक राजू हुलागटी याला ओमनी गाडी नंबर के ए बावीस एम त्रेसष्ट छप्पन्न या कारसह ताब्यात घेतले. त्याच्याकडे तपास केला असता मयताच्या भावाचे आठ वर्षांपूर्वी निधन झाले होते. त्यामुळे खून झालेल्या व्यक्तीचे त्याच्या भावाच्या पत्नीशी अनैतिक संबंध निर्माण झाले होते.
नजीकच्या काळात मयताची भावजय आणि यातील मुख्य आरोपी गौडप्पा शिंदे यांचे प्रेमसंबंध निर्माण झाले होते. या कारणातून मयत हा भावाच्या पत्नीस शिवीगाळ करून मारहाण करत होता. त्यामुळे मयताची भावजय गौडप्पा शिंदे याला फोन करून आप्पा बोरगावे याला संपवावे असे सांगितल्यावरून या गुन्ह्यांतील मुख्य आरोपी गौडप्पा शिंदे यांनी राजू हुलागटी यांच्याशी संगनमत करून आप्पासो बोरगावे याला दिनांक एप्रिल अठरा रोजी रात्री कर्नाटक येथील उगार येथे एका हॉटेलात दारू पाजली. त्यानंतर ओमनी गाडीत बसवून दिनांक एप्रिल एकोणीस रोजी पहाटे दोनच्या सुमारास ज्योतिबा डोंगर येथील यमाई मंदिरच्या पायथ्याशी त्याचे हात पाय बांधून आणून त्या ठिकाणी त्याचा गळा दाबून खून केल्याची माहिती दिली. त्यानंतर या गुन्ह्यांतील मुख्य आरोपी गौडप्पा शिंदे याला त्याच्या राहत्या घरातून पोलिसांनी ताब्यात घेतले. त्याने सुद्धा खुनाची कबुली दिली. या दोन्ही आरोपींना ओमनी कारसह पुढील तपासासाठी कोडोली पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. ही कारवाई पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित, अप्पा पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, अप्पा पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरजकुमार बच्चू, उपविभागीय पोलीस अधिकारी शाहूवाडीचे आप्पासो पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव, संतोष गळवे, पोलीस अंमलदार हिंदूराव केसरे, सुरेश पाटील, रुपेश माने, रोहित मर्दाने, राजू कांबळे, राम कोळी, वसंत पिंगळे, सतेश जंगम, हंबीर अतिग्रे, बालाजी पाटील, कृष्णात पिंगळे, अरविंद पाटील, अमित सर्जे आणि प्रशांत कांबळे यांनी केली.